प्रश्न एक, भारताचे राष्ट्रीय गान किती वेळात गायले जाते? ऑप्शन ए तीस सेकंद, ऑप्शन बी चाळीस सेकंद, ऑप्शन सी बावन्न सेकंद, ऑप्शन डी साठ सेकंद. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बावन्न सेकंद. प्रश्न दोन, सूर्य हा काय आहे? ऑप्शन ए ग्रह, ऑप्शन बी उपग्रह, ऑप्शन सी तारा, ऑप्शन डी धूमकेतू. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी तारा. प्रश्न तीन, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? Option A cricket, option B hockey, option C kabaddi, option D football. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी हॉकी. प्रश्न चार, संगणकाचा जनक कोणाला म्हणतात? Option A Albert Einstein, option B Charles Babbage, option C Newton, option D Edison. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी चार्ल्स बॅबेज. प्रश्न पाच, पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? Option A C O two, option B O two, option C H two O, option D N two. आणि बरोबर उत्तर आहे option C H two O. प्रश्न सहा, छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक कधी झाला? ऑप्शन ए सोळाशे बहात्तर, ऑप्शन बी सोळाशे चौऱ्याहत्तर, ऑप्शन सी सोळाशे ऐंशी, ऑप्शन डी सोळाशे सहासष्ट. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न सात, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? Option A Brahmaputra, option B Godavari, option C Ganga, option D Narmada. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी गंगा. प्रश्न आठ, पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह कोणता आहे? ऑप्शन ए मंगळ, ऑप्शन बी सूर्य, ऑप्शन सी चंद्र, ऑप्शन डी शुक्र. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी चंद्र. प्रश्न नऊ, भारताचा राष्ट्रीय गान कोणी लिहिले? ऑप्शन आहे option A Subhashchandra Bose, option B Rabindranath Tagore, option C Mahatma Gandhiji, option D Pandit Jawaharlal Nehru. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी रवींद्रनाथ टागोर. प्रश्न दहा, मानवी शरीरातील रक्ताचा रंग लाल का असतो? ऑप्शन ए पाण्यामुळे, ऑप्शन बी हिमोग्लोबिनमुळे, ऑप्शन सी ऑक्सिजनमुळे, ऑप्शन डी कार्बनमुळे. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी हिमोग्लोबिनमुळे. प्रश्न अकरा, वनस्पती अन्न तयार करण्याची प्रक्रिया कोणती? ऑप्शन ए श्वसन, ऑप्शन बी बाष्पीभवन, ऑप्शन सी प्रकाश संश्लेषण, ऑप्शन डी पचन. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी प्रकाश संश्लेषण. प्रश्न बारा, अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे नेतृत्व दिल्लीमध्ये कोणी केले? Option A Tatya Tope, option B Rani Lakshmibai, option C Bahadur Shah Zafar, option D Nanasaheb. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बहादूर शाह जफर. प्रश्न तेरा, भारताचा पहिला अंतराळवीर कोण होता? Option A Rakesh Sharma, option B Kalpana Chawla, option C Sunita Williams, option D Vikram Sarabhai. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए राकेश शर्मा. प्रश्न चौदा, भारतीय संविधानात एकूण किती मूलभूत हक्क आहेत? ऑप्शन ए पाच, ऑप्शन बी सहा, ऑप्शन सी सात, ऑप्शन डी आठ. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सहा. प्रश्न पंधरा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? Option A Salher, option B Harishchandragad, option C Kalsubai, option D Mahabaleshwar. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी कळसुबाई. प्रश्न सोळा, लोकसभाचे कार्यकाळ किती वर्षांचा असतो? ऑप्शन ए चार, ऑप्शन बी पाच, ऑप्शन सी सहा, ऑप्शन डी सात. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी पाच. प्रश्न सतरा, सर्वात लहान खंडाचे नाव सांगा. Option A Asia, option B Europe, option C दक्षिण अमेरिका, ऑप्शन डी ऑस्ट्रेलिया. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी ऑस्ट्रेलिया. प्रश्न अठरा, पृथ्वीच्या सर्वात जवळच्या ग्रहाचे नाव सांगा. ऑप्शन ए शुक्र, ऑप्शन बी पृथ्वी, ऑप्शन सी बुध, ऑप्शन डी मंगळ. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बुध. प्रश्न एकोणवीस, सूर्यप्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यासाठी किती वेळ लागतो? ऑप्शन ए आठ मिनिटे तीस सेकंद, ऑप्शन बी आठ मिनिटे वीस सेकंद, ऑप्शन सी सात मिनिटे दहा सेकंद, ऑप्शन डी सात मिनिटे वीस सेकंद. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी आठ मिनिटे वीस सेकंद. प्रश्न वीस, कोणत्या ग्रहाला सर्वात जास्त चंद्र आहेत? ऑप्शन ए मंगळ, ऑप्शन बी बुध, ऑप्शन सी शनी, ऑप्शन डी युरेनस. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी शनी.